नमस्कार, आरोह गर्भसंस्कार या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. गर्भावस्थेच्या महिन्यानुसार राग ऐकले पाहिजे, ज्याने गर्भवती आईला आणि बाळाला मानसिक तसेच शारीरिक फायदा होतो. गर्भावस्थेच्या पहिल्या महिन्यात राग अहिर भैरव ऐकला पाहिजे. राग अहिर भैरव हा भैरव थाटातील एक अत्यंत शांतदायी आणि पवित्र राग आहे. गर्भावस्थेत या रागाचे ऐकणे किंवा वदन करणे आई आणि बाळासाठी अनेक प्रकारे लाभदायक ठरते. गर्भावस्थेत राग अहिर भैरव ऐकण्याचे फायदे आपण बघूया. सकाळी हा राग ऐकल्याने मन शांत, स्थिर व आनंददायी राहते. आईच्या विचारांचा थेट परिणाम हा बाळावर होत असतो. कोमल स्वरांमुळे मानसिक ताण हलका होतो. आईला रिलॅक्सेशन मिळतं. हा राग भक्तिभाव आणि आत्मिक शांती जाणवतो. त्यामुळे आई आणि बाळामध्ये प्रेमळ बंध अधिक घट्ट होतात. शांत, सौम्य संगीतामुळे बाळामध्ये सकारात्मक भावांचे बीज पेरले जाते. दिवसाची सुरुवात या रागाने केल्यावर आईला दिवसभर ऊर्जा आणि समाधान मिळतं. हा राग गर्भवती स्त्रीने सकाळी शांत बसून ऐकला तर फायदेशीर ठरतो. अशाच नवीन व्हिडिओसाठी आरोह गर्भसंस्कार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा.